Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत Kamali आणि त्यासोबत निंगी आता मुंबई शहरामध्ये येऊन पोहोचलेल्या असतात आणि त्यांच्या हातामध्ये एक कागद असतो ज्यावर पत्ता लिहिलेला असतो. आता Kamali प्रत्येकाला विचारत असते, दादा हा पत्ता तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर प्लीज सांगा ना. पण मुंबईतला प्रत्येक माणूस इथे हा पत्ता आम्हाला माहीत नाही असंच इथे सांगत असतो. निंगीसुद्धा खूप जास्त वैतागलेली असते. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि या मालिकेमधील इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजेच की निंगी खरंच खूपच कमाल आहे आणि त्यासोबतच तिला छोट्या छोट्या गोष्टीवरती राग येतो आणि इथे हे असं का ते तसं का म्हणूनच ती बोलत असते. आता निंगी म्हणत असते, खरंच माझे पाय खूप दुखायला लागलेत गो कमळे, आपण जरा वेळ कुठेतरी बसूयात का? त्यावर Kamali म्हणत असते, नाही नाही चल, आपल्याला हा पत्ता शोधायचा आहे. असं म्हणूनच आता पुन्हा दोघीजणी चालायला सुरुवात करत असतात. एक माणूस येतो आणि त्याला त्या पत्ता विचारतात, पण त्या माणसाने सरळ सरळ नकार दिलेला असतो. आणि तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, काय गो ही नेमकी सायकलवाणी का बरं तुरुतुरू चालतायत एवढी, ह्यांना कुठे जायची घाई आहे, आपण पत्ता तर विचारतोय. तेवढ्यातच समोरून एक दादा येतात आणि Kamali त्यांना हा पत्ता विचारते. तो दादा म्हणत असतो, सीधे जाके फिर आपको स्टेशन लगेगा, उसके आगे जाओ. असं म्हटल्याच्या नंतर ह्या दोघी त्याला विचारत असतात, काय म्हणालात आम्हाला समजलं नाही, जरा नीट समजून सांगा ना. त्यावर आता इथे तो बोलत असतो, काय हे पत्ता सांगितलाय ना, आता काही घरापर्यंत सोडवायला येऊ का? कारण आता इथे निंगी म्हणत असते, गावाकडे जर कोणी आपल्याला साधा पत्ता विचारला तर आता आपण त्याला त्याच्या घरापर्यंत सोडवायला जायचो, पण इथं तर ही लोकं साधी बोलायला सुद्धा तयार नाही आहेत. असंच आता इथे निंगी बोलत असते. तेवढ्यातच त्या आता स्टेशनच्या ठिकाणी जाऊन पोहोचतात आणि स्टेशनच्या ठिकाणी जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र त्यांच्यासमोर खूपच कमालच्या स्टेअर्स असतात. त्या पाहतात आणि हे काय गं, आतापर्यंत आपण पायऱ्या चढून जात होतो, आता तर हेच आपल्याला चढवून नेत आहे, इथे तर पायऱ्या चढायची सुद्धा गरज नाही. आणि आता आपण शिवाजी महाराजांचं नाव घेऊयात आणि एकदाच उडी मारूयात. तेव्हाच आता इथे Kamali म्हणत असते, बघ ना कसलं भारी आहे. त्यावर आता Kamali म्हणते, खरंच आपण गावाकडे ना आपल्या तुळजाईच्या मंदिराला अशाच पायऱ्या बसवून घेऊयात, म्हणजे आबाला आणि त्याचबरोबर आबांच्या वयांच्या लोकांना इथे पायऱ्या चढून जायची गरजच नाही. तिथेच आता निंगी खालीसुद्धा बसलेली असते. तेव्हा Kamali म्हणते, अगं काय करतेस निंगी, उठ, असं बसत असतात का? आणि तेव्हाच आता निंगी उठून उभा राहते. आता पुन्हा एकदा जय भवानी जय शिवाजी म्हणतच पुन्हा त्यावरून त्या उड्या मारत असतात. इकडे आता आबांचा अंत्यसंस्कार झालेला असतो. सरू मात्र प्रचंड दुःखी असते. तर जो मॅनेजर आहे तो म्हणत असतो, ह्या आबाला आत्ताच काय गचकायचं होतं, इथे माझंसुद्धा स्वप्न ह्याने पूर्ण होऊ दिलं नाही आणि निघून गेलाय, काय गरज होती, काय घाई होती एवढ्या लवकर तिकीट फाडायची. तर इकडे आता जो सरपंच आहे तो इथे सरूला सांत्वनाचे शब्द बोलत असतो, खरंच सरूताई खूप अवघड झालं बघा, हे आबांचं एकाएकीच असं देहांत झाला, असं आबाला एकाएकीच मरण यायला नको होतं, पण ते सगळं काही या पद्धतीने झालंय, तुम्ही आता तुमची काळजी घ्या. असं म्हणूनच आता इथे सरपंच सरूचं सांत्वन करत असतात आणि तुम्ही जीवाला खाऊ नका, त्यांचं आयुष्य तेवढंच होतं आणि आबाच्या बाबतीत खूपच वाईट झालं असं म्हणूनच आता इथे सरूचा निरोप घेऊन ते लोक निघून जात असतात. आता पाहायला गेलं तर हळूहळू करूनच जसं जसा हा अंत्यविधी पूर्ण होत असतो तसे तसे इथली लोकं सगळेजण गेलेले असतात. सरूसोबत तिची एक शेजारीण आणि त्यासोबतच ज्याने अग्निडाग दिलेला आहे तो म्हणजेच की बंड्या, हे दोघंच आता तिथे थांबलेले असतात आणि हे दोघंच तिथे थांबल्याच्या नंतर आता सरू मात्र पुन्हा रडायला सुरुवात करत असते. तर इकडे आता Kamali आणि त्यासोबतच निंगी एका ठिकाणी जाऊन पोहोचलेल्या असतात आणि त्या ठिकाणी म्हणजेच की समुद्र असतो. आता समुद्राच्या ठिकाणी जाऊन पोहोचल्याच्या नंतर ह्या दोघी एवढा अथांग समुद्र पाहत असतात आणि त्यासोबतच आता इथे दोघी पाण्यामध्ये भरपूर असा आनंद घेतात आणि भरपूर फिरत असतात. स्वतः बसलं जे सामान आहे ते मात्र बाजूला ठेवतात आणि खरं तर ह्यांनी गावाकडे पाणी हे सगळं काही पाहिलेलं असतं, पण तरीसुद्धा इथल्या पाण्याचा आनंद मात्र काहीतरी वेगळाच असतो. या पाण्यामध्ये खेळत असताना मात्र आता इथे कमळीला आबांची आठवण आलेली असते आणि आबांची आठवण आल्याच्यानंतर Kamali म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर आता आईलासुद्धा आबांची खूप आठवण येत असेल आणि त्याचबरोबर इथे आबाने प्रत्येक वेळा आजारपणाचं नाटक करूनच आता मला पाठीशी घातलेलं आहे बघ, पण पाहायला गेलं तर आता मला आणि माझ्या आईला आबांशिवाय कोणीच नाही आहे बघ दुसरं, असंच आता Kamali इथे सांगत असते. पण माझ्या आईला खूप आधार आहे आबांचा आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. खरंच आबा बरे असतील ना गं? आणि त्यासोबत तसं पाहायला गेलं तर मला आणि माझ्या आईला आबांशिवाय तरी आहे तरी कोण? लहानपणापासून आबांनी आम्हाला खूप आधार दिलाय, आबाच आमचं सगळं काही आहेत, असंच आता Kamali इथे बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सरू म्हणत असते, आबा अजूनसुद्धा मला ते सगळं काही आठवत आहे. जेव्हाच इथे आता जी Kamali अगदी स्थानी होती आणि तेव्हाच तुमचा मला किती आधार होता. सगळेजण माझ्या विरोधात होते, पण आबा तुम्हीच एक असे होता जे की माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होतात. माझी Kamali ताणी होती आणि तेव्हाच तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलात, सगळं काही केलं तुम्ही आमचं, असं म्हणूनच सरू रडायला लागते. तेव्हा बाजूला उभी असलेली मावशी म्हणत असते, हे बघ सरू, आता इथे किती वेळ उभं राहायचं आहे, किती वेळ थांबायचं आहे, चल घरला जाऊया आणि तू नको काळजी करूस, आपण आता उद्याच बंड्याला मुंबईला धाडू आणि त्या दोघींनी पण बोलावून घेऊ, असं आता ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे सरूला तो क्षण आठवत असतो जेव्हा इथे सरूने आबांना कसलं वचन दिलेलं असतं, कारण आबाने शेवटच्या मरता क्षणी इथे सरूकडून वचन घेतलेलं असतं की हे बघ सरे, काही जरी झालं तरीसुद्धा तू इथून कमळीला परत बोलावून घेणार नाही आहेस. काही जरी झालं तरीसुद्धा सरू कमळीला शिकू दे, तिचं सपान जे आहे ते पूर्ण करू दे, तू तिला माघारी बोलवून घेणार नाही आहेस आणि मला वचन दे. असं म्हणूनच सरूकडून आबांनी आता वचन घेतलेलं असतं आणि ते वचन, ते दिलेले शब्द, ते आबांचं शेवटचं वाक्य हे सगळं काही सरूला आठवत असतं. कारण हे बघ, कमळीचं स्वप्न आहे मुंबईला शिकायला जाणं, तिच्या स्वप्नाच्या आड तू येणार नाही आहेस. तिला तिचं शिक्षण पूर्ण झाल्यावरच ती शहरामध्ये इकडे गावाकडे येईल. सरू मला वचन दे असं म्हणूनच सरूने वचन दिलेलं असतं आणि वचन दिल्यावर त्या क्षणी आबांनी इथे जीव सोडलेला असतो आणि तेव्हाच आता सरूला हे सगळं काही बोलणं आठवत असतं. तिने ठरवलेलं असतं की नाही, मी अजिबातच आता आबांचं वचन मोडणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा कमळीला मी परत माघारी बोलवणार नाही असं तिच्या मनामध्ये येतं आणि तेव्हाच ती लगेचच बोलून दाखवते, नाही, Kamali आता शहरामध्ये गेलेली आहे, ती तिचं सपान पूर्ण करायला गेली, मी तिला काही जरी झालं तरीसुद्धा माघारी परत बोलावून घेणारच नाही असंच आता ती इथे म्हणत असते आणि जळणाऱ्या अग्नीकडे पाहते आणि आता नमस्कार करत असते आबांना आणि आबांना मनोमनच एक पुन्हा वचन देत असते, ते म्हणजेच की आबा तुमचं वचन मी नक्कीच पाळेन, कमळीला इथे माघारी बोलवून घेणारच नाही असंच आता इथे ती बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र ज्या काही अन्नपूर्णा आहेत त्यांना आज सकाळी सकाळीच मंदिरामध्ये जायचं असतं, त्यामुळेच त्यांची सगळी काही लगबग इथे सुरू असते. तेवढ्यातच राजन आलेला असतो आणि राजन आल्याच्या नंतर तो म्हणत असतो, अगं आई असं काय करतेस, तू एकटीच कशी जाणार आहेस, तुला बीपी आहे, शुगर आहे आणि तू एकटी जाऊ नकोस, चल कोणाला तरी तुझ्यासोबत पाठवतो किंवा मी सोडतो. त्यावर अन्नपूर्णा म्हणत असतात, अरे राजन असं काय करतोयस, मी काही म्हातारी झाली का आणि मला काय कसलाही आणि काहीही त्रास होत नाही, तू माझी काळजी करू नकोस. पण आता राजन म्हणत असतो, अगं आई असं कसं आणि तुला एवढ्या सकाळी सकाळी मंदिरात का बरं जायचं आहे? त्यावर त्या म्हणत असतात, अरे माझी इच्छा आहे आज मंदिरामध्ये जाण्याची आणि म्हणूनच मला आता इथे मंदिरामध्ये जायचं आहे. आणि राजन, हल्ली तू ना मला कुठेच बाहेर एकटीला पडू देत नाही आहेस आणि आतापर्यंत तर मी ऑफिसमध्ये येत होते, पण आता तर तू माझं ऑफिसमध्ये सुद्धा येणं बंद केलं आहेस. मग आता आज खरं सांगू का, मला खूप जास्त अस्वस्थ वाटत आहे, म्हणूनच म्हटलं थोडंसं देवळात जाऊन यावं. आणि तुला एक गोष्ट सांगू राजन, मी त्या दिवशीसुद्धा तुला एक गोष्ट बोलले होते की त्या दिवशी गुरुजींनी सांगितलं होतं की तुमची नात, थोरली नात लवकरात लवकरच भेटेल आणि कोण जाणे ती आज इथे मंदिरातच जर मला भेटली तर, असंच आता इथे ती बोलत असते आणि तेव्हा राजन तिच्याकडे पाहतच असतो, कारण आत्तापर्यंत तरी अन्नपूर्णा आईचा जो आत्मविश्वास आहे तो मात्र डगमगलेला नसतो किंवा त्यांनी तो डगमगूसुद्धा दिलेला नसतो, कारण आज त्यांना असा विश्वास असतो की मी जर मंदिरात गेले तर माझी नात नक्कीच मला भेटू शकते. आता इकडे बाजूला अनिका आणि त्यासोबतच रागिणी बसलेल्या असतात. त्या म्हणत असतात, असं मंदिरामध्ये जाऊन कोणी भेटतं का, काय हे काय बोलायचं आता, असंच इथे त्या बोलत असतात.
अरे हो राजन, मी अगदीच खरं बोलत आहे. मला नक्कीच असं वाटत आहे की अनिका जी माझी मोठी थोरली नात आहे ती मला लवकरच भेटेल. आणि तेव्हाच आता अनिका बोलत असते, जर असं देवळात जाऊन स्वप्न पूर्ण होत असली तर किती काय काय झालं असतं, जे आपले आजोबा ते गेले नसते, त्यासोबतच इथे बाबा असे झालेले नसते. आणि तेव्हाच आता इथे अन्नपूर्णा अनिकावर ओरडते. तेवढ्यातच रागिनी उठून उभी राहते आणि म्हणत असते, एक मिनिट आई, तिच्यावर ओरडता कशाला? तिच्यासमोरच जर तुम्ही सतत थोरल्या नातीचे कौतुक करत असाल, गुणगान गाता असाल तर ती बोलणारच, का नाही बोलणार ती, तिलासुद्धा वाईट वाटणारच ना. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ही जी काही तुमची श्रद्धा आहे किंवा हे सतत तुम्ही तुमच्या थोरल्या नातीचं गुणगान गाताय ते फक्त आणि फक्त हे तुमच्यापुरतंच ठेवा. तेव्हा आता इथे अन्नपूर्णा म्हणत असते, जर तुला असं वाटतच असतं आणि त्यामुळेच मी इथे माझ्या थोरल्या नातीची आठवण काढत आहे, जरी तू थोडं जरी अनिकाला थोडेसे संस्कार दिले असतेस, तिला मोठ्यांशी बोलण्याची थोडं जरी काही शिकवलं असतंस तर आज ही वेळच आली नसती. तू अनिकाला कुठल्या चार गोष्टी व्यवस्थित शिकवलेल्या नाही आहेस आणि त्यामुळेच ती अशी मोठ्यांशी उद्धटपणे बोलते, उद्धटपणे वागते आणि त्यामुळेच मला सतत असा वाटतं की माझी थोरली नात जिवंत आहे आणि ती नक्कीच परत येईल. आणि तेवढ्यातच आता इथे कामिनी आलेली असते. आता कामिनी आल्याबरोबरच म्हणत असते, काय काय म्हणालात वहिनी साहेब? आणि तेव्हाच काय तुमची थोरली नात आणि तुमची एवढी श्रद्धा आहे का तुमच्या थोरली नाती येण्यावरती एवढा विश्वास आहे का? अहो तुमची इच्छा तरी काय आहे? तुमच्याप्रमाणेच इतरांनी सुद्धा भ्रमात राहावं अशी तुमची इच्छा आहे का? आणि तुम्हाला असं वाटतं का इतर घरातल्या लोकांनी सुद्धा सतत तुमची थोरली नात येणार आहे, ती जिवंत आहे ह्याच भ्रमामध्ये राहावं? आता माझ्याकडेच बघा ना, माझं काय चाललेलं आहे, मी एवढे दिवस झालं जगत आहे पण माझा भाऊ आणि माझ्यामध्ये कसलं संभाषण नाही आहे, काहीच नाही आहे. आणि भावंडामध्ये जर एवढंच प्रेम आणि आपुलकी असं वाटत असेल तुम्हाला तर काय, तर असं म्हणताच आता अन्नपूर्णा म्हणत असते, हे बघ कामिनी, तू ह्या गोष्टीमध्ये न पडलेलीच बरी. तेव्हा आता इथे कामिनी म्हणत असते, हे बघा वहिनी, असं बोलू नका, आणि अनिका लहान आहे, त्यासोबतच भावंडामधलं प्रेम जर व्यवस्थित राहू द्यायचं असेल तर मग मात्र सतत तुम्ही थोरली नात थोरली नात ह्या गोष्टी इथे अनिकासमोर बोलायला नको आहेत. आणि तेव्हाच आता इथे अन्नपूर्णा म्हणत असते, माझी थोरली नात जिवंत आहे आणि मी गेली 17 वर्षात जो माझा विश्वास होता तो आज या क्षणाला सुद्धा अगदीच अटळ आहे आणि तो कायम तसाच राहणार आहे. मला माझा विश्वास आहे की माझी थोरली नात जिवंत आहे आणि ती ह्या घरामध्ये नक्कीच परत येणार. या घराचा वारस आहे ती, या घराची प्रॉपर्टी आहे ती, आणि ते सगळं काही असताना तो ती काळजी करू नको, असंच आता इथे अन्नपूर्णा बोललेली असते. अन्नपूर्णा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र ह्या लोकांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज अन्नपूर्णा असं म्हणत असतात की गेली 17 वर्ष मी जो विश्वास मला होता तो सुद्धा आज कायम तसाच आहे आणि ती श्रद्धा आहे की माझी थोरली नात नक्कीच येणार. आणि गुरुजींनी सुद्धा ह्या गोष्टी सांगितलेल्या असल्यामुळे आता इथे अन्नपूर्णा कामिनीला अगदीच खडेबोल सुनावत असते. कामिनीचा मात्र इथे रागराग झालेला असतो, तिला असं काही उत्तर इथे मिळणं अपेक्षितच नसतं, त्यामुळे तिला प्रचंड रागसुद्धा इथे आलेला असतो.
आता मात्र इथे ते म्हणत असतात, राजन तू काळजी करू नकोस, मी व्यवस्थित मंदिरात जाईन आणि मंदिरात गेल्यावर व्यवस्थित दर्शन घेऊनच परत येईल. कोण जाणे आज मला मंदिरामध्ये माझी थोरली नात नक्कीच मिळू शकते किंवा भेटूसुद्धा शकते. ह्या गोष्टी आता इथे अन्नपूर्णा बोलल्याच्या नंतर ती तिथून निघून जात असते. त्या तिथून निघून गेल्याच्या नंतर मात्र ह्या तिघीजणी म्हणजेच कामिनी, त्यासोबतच रागिनी आणि अनिका बोलत असतात, खरंच काय बोलायचं आता, हा अगदीच फाजील आत्मविश्वास आहे. आणि तेव्हाच आता इथे कामिनी म्हणत असते, जाऊ दे, करू दे काय करायचं तर, ही म्हातारी ना अगदीच डोक्यामध्ये जरा हे झालेले आहे, त्यामुळे तिच्या बोलण्याकडं अजिबातच तुम्ही इकडे लक्ष देऊ नका. आणि काय तर म्हणे थोरली नात, थोरली नात यायला ती जिवंत तरी असायला हवी ना, असंच इथे आता ती बोलत असते. आणि तेव्हा तुम्ही अजिबात काळजी करू नका, काय उडायचं आहे ना ते सगळं काहीला ह्या म्हातारीला उडू द्या, असंच आता इथे ती बोलत असते, कारण तिचं वयसुद्धा झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला Kamali आणि त्यासोबतच आता निंगी आत्तापर्यंत तरी त्यांना ज्या ठिकाणी जायचं असतं त्या ठिकाणचा ॲड्रेस, त्या ठिकाणचा पत्ता इथे त्यांना मिळालेला नसतो आणि त्या ठिकाणचा पत्ता, त्या ठिकाणचा ॲड्रेस इथे न मिळाल्यामुळे मात्र त्या आता इथे रस्त्याने फिरत असतात. आता एवढा मोठा रस्ता आहे आणि त्यासोबतच एवढी मोठी वाहनांची गर्दी आहे, आपण पलीकडे कसं जायचं असा विचार करतात आणि पुन्हा एकदा त्या रस्ता भराभरा क्रॉस करायला जात असतात. आता रस्ता क्रॉस करत असतानाच निंगी एका टू व्हीलरवाल्याला जाऊन धडकते. आता त्या टू व्हीलरवाल्याला जाऊन धडकल्याच्या नंतर मात्र Kamali त्या टू व्हीलरवाल्यांशी भांडत असते, काय हो तुम्हाला दिसत नाही का, तुम्ही बघून चालत नाही का, आणि एखाद्याच्या अंगावर गाडी घालताय तुम्ही, तुम्हाला समजत नाही का? तेवढ्यातच तो म्हणत असतो, अहो काय करताय तुम्ही, एकतर तुम्ही दोघेच डोळे झाकून चालत होता की काय, आणि त्यासोबतच एवढा चार चार डोळे आहेत ह्या मुलीला आणि तरीसुद्धा हिला एवढी मोठी गाडी दिसली नाही, हीच माझ्या गाडीला येऊन धडकली आणि नीट चालायला येत नाही का, कुठून कुठून येतात. तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, एकतर आम्ही गावाकडून आलेलो आहोत, गावातून पळून आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला असं बोलत आहात, एकतर आम्हाला पत्तासुद्धा सापडत नाही. तेवढ्यातच तो माणूस म्हणत असतो, काय तुम्ही पळून आलात? तेवढ्यातच आता Kamali म्हणत असते, अहो नाही नाही, तुम्ही नका तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ, ती आपली काहीही बोलते, ए चल ग निंगे, असं म्हणूनच ती निंगीच्या हाताला धरूनच आता तिथून निघून जाते. आणि तेव्हा Kamali म्हणत असते, काय गे वेडी आहेस का तू, असं काय कोणाला बी काही बी सांगत बसलेली आहेस, असं कोणाला काही पण सांगायचं नसतं. तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, बघ तू काय म्हणाला मला, थांब त्याला तर मी आता चांगलंच दाखवतो. कारण तो माणूस जाताना इथे म्हणत असतो, कुठून कुठून येतात बावळट कुठले. आणि तेव्हा आता निंगीने तो शब्द ऐकल्याच्यामुळे तिला मात्र प्रचंड राग येत असतो. आता मात्र इथे Kamali म्हणत असते, हे बघ आपण गावाकडून आलेलो आहोत आणि आपण असं जर प्रत्येकाकडेच प्रत्येकाच्या बोलण्याकडे लक्ष देत राहिलो तर मग मात्र आपलं इथे जगणं कठीण होईल, असं म्हणूनच आता पुढच्या प्रवासाला सुरुवात झालेली असते. आता पुढच्या प्रवासाला सुरुवात झाल्याच्या नंतर इथे Kamali समोर शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा दिसत असतो. ती पायातली चप्पल काढते आणि महाराजांसमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, महाराज मी घरातून तर बाहेर पडलो, माझं सपान पूर्ण करण्यासाठी मी ह्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या ठिकाणी आलो, पण आत्तापर्यंत मला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे ही गोष्ट मला मात्र इथे समजलेली नाही. असं म्हणूनच आता इथे ती महाराजांसमोर हात जोडूनच उभा असते. मी आई आणि आबांना सोडून तर माझं सपान करायला पूर्ण करायला ह्या शहरामध्ये आली खरी, पण मला आबा आणि आईची खूप आठवण येते. त्यांनासुद्धा माझी खूप आठवण येत असेल. मला इथंपर्यंत पोहोचायला आणि मला मोठं करायला आबा आणि आईची खूप मोठी इथे खारीचा वाटा आहे. पण खरं सांगू का, इथं आल्यापासून मला असं नेहमीच वाटायला लागलंय, मी स्वार्थी विचार केलाय का? इथं आल्यापासून मला असं वाटतंय की फक्त मी माझा विचार केलाय का, त्यामुळे मला खूपच जास्त हडबडायला झालंय. मला भरपूर शिकायचं आहे आणि भरपूर शिकून माझ्या गावामध्ये मला मुलींसाठी मोठं कॉलेज बांधायचं आहे. आणि जेव्हा केव्हा बी मी इथे हारेल, इथे मी डगमगेल, तेव्हाच मी तुमचं नाव घेईल. आणि मला शपथ आहे तुमची आणि कोल्हापूरच्या मातीची. जय भवानी म्हणूनच आता इथे निंगीने पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली असते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा Kamali या मालिकेचा पुढील भाग.